सोलापूर शहरातील अनधिकृत बांधकामासंदर्भात पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी शहरातील विविध ठिकाणी ऑन the spot पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेच्या नगररचना विभाग आणि मिळकत कर विभागाच्या वतीनं अनधिकृत बांधकाम, अनधिकृत वापर, बांधकामात बदल आणि कर आकारणीबद्दलचं संयुक्त सर्वेक्षण मोहिमेद्वारे करण्यात येत आहे. या अनुषंगानं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी पाच्छापेठ, गांधीनगर, अक्कलकोट रोड, मणिधारी, अक्कलकोट रोड, सात रस्ता, एकतानगर अशा विविध ठिकाणी पाहणी केली. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, नगर रचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर, उपअभियंता नीलकंठ मठपती, मिळकत कर संकलन विभाग अधीक्षक युवराज गाडेकर आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालिका आयुक्तांनी बांधकाम परवानगीमधील अनियमितता, मिळकत कर आणि इतर माहिती जाणून घेतली. याप्रसंगी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना बांधकाम परवानगी आणि मिळकत कर पाहणीच्या अनुषंगानं सूचना दिल्या.